तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
स्वातंत्र्य लढ्यातील सेनानी व शहीदांना वंदन आणि देशप्रेमाचे प्रतीक असलेल्या वंदे मातरम गीताला 150 वर्ष आज पूर्ण झाली आहे. यानिमित्त राष्ट्रभक्तीच्या भावनेतून महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या उपस्थितीत खामगावच्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या प्रांगणात शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी वंदे मातरमचे समूहगान गायन करण्यात आले. थोर कवी आणि तत्वज्ञ बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 साली लिहिलेल्या वंदे मातरम या गीताला काल दिनांक 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत असल्याने कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांना अभिवादन आणि मातृभूमीला वंदन करणारे संस्कार या गीताच्या समूह गायनातून दिसून आले. यावेळी या सामूहिक गीत गायनाला खामगाव शहरातील विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शासकीय संस्थेचे अनेक अधिकारी व कर्मचारी, नायब तहसीलदार यांच्यासह NCCचे कमांडो व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.